नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरतीमधील ग्रामसेवक भरती आज झालेला पेपर पाहणार आहोत. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि यूट्यूब चॅनलला एक नक्की सबस्क्राईब करायचं आहे, का तर तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्की बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, ग्रामपंचायत राजमधील वरिष्ठ स्तर कोणता? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिल्हा परिषद पंचायत राजमधील वरिष्ठ स्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, जिल्हा परिषदेचा कालावधी किती वर्षाचा असतो? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पाच वर्ष जिल्हा परिषदेचा कालावधी असतो. प्रश्न क्रमांक तिसरा, ग्रामीण भागातील मृत्यूची नोंद कोणत्या कार्यालयात करतात? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ग्रामपंचायतमध्ये ग्रामीण भागातील मृत्यूची नोंद करतात. प्रश्न क्रमांक चौथा, त्रिस्तरीय पंचायत राज स्वीकारणारे महाराष्ट्र भारतातील कितवे घटक राज्य ठरले? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नववे त्रिस्तरीय पंचायत राज स्वीकारणारे महाराष्ट्र भारतातील राज्य ठरले. प्रश्न क्रमांक पाचवा, ग्रामपंचायत सरपंच पुढीलपैकी कोणाकडे आपला राजीनामा सादर करतात? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंचायत समिती सभापती यांच्याकडे ग्रामपंचायत सरपंच आपला राजीनामा सादर करतात. प्रश्न क्रमांक सहावा, महाराष्ट्रातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा पुढीलपैकी कोणता? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अहमदनगर हा जिल्हा महाराष्ट्रातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक सातवा, ग्रामसभांना मान्यता कोणत्या कायद्यानुसार देण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे अठ्ठावन्नचा ग्रामपंचायत कायदा या कायद्यानुसार ग्रामसभांना मान्यता देण्यात आली. प्रश्न क्रमांक आठवा, अणुशक्ती आयोगाची स्थापना केव्हा झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे अठ्ठेचाळीस या वर्षी अणुशक्ती आयोगाची स्थापना झाली.
प्रश्न क्रमांक नववा, महाराष्ट्र व गुजरातमध्ये नियोजन व विकासाचे एकक कशाला मानले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिल्हा परिषद महाराष्ट्र व गुजरातमध्ये नियोजन व विकासाचे एकक मानले जाते. प्रश्न क्रमांक दहावा, मुंबई ग्रामपंचायत अधिनियमामध्ये ग्रामपंचायतीसंबंधी किती विषय दिलेले आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणऐंशी विषय मुंबई ग्रामपंचायत अधिनियमामध्ये संबंधित विषय दिलेले आहेत. प्रश्न क्रमांक अकरावा, महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेत महिलांना पन्नास टक्के आरक्षण कधी मिळाले? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दोन हजार अकरा या वर्षी महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण मिळाले. प्रश्न क्रमांक बारावा, ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राज्य सरकारला ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक तेरावा, भारतीय राज्यघटनेच्या कलम चौवेचाळीसमध्ये खालीलपैकी कोणता घटक समाविष्ट करण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंचायत राज हा घटक भारतीय राज्यघटनेच्या कलम चौवेचाळीसमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक चौदावा, ग्रामपंचायतमध्ये ई बँकिंग राबवणारे भारतातील पहिले घटक राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महाराष्ट्र हे राज्य ग्रामपंचायतमध्ये ई बँकिंग राबवणारे भारतातील पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, ग्रामपंचायतमध्ये किती सदस्य असतात? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सात ते सतरा सदस्य ग्रामपंचायतमध्ये असतात. प्रश्न क्रमांक सोळावा, ग्रामपंचायतीचा प्रशासकीय अधिकारी कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा प्रशासकीय अधिकारी असतो. प्रश्न क्रमांक सतरावा, ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा सचिव असतो. प्रश्न क्रमांक अठरावा, गावाच्या विकासासंदर्भात अंतिम निर्णय देणारी संस्था कोणती? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ग्रामसभा ही अंतिम संस्था गावाच्या विकासासंबंधित निर्णय घेणारी संस्था आहे.
प्रश्न क्रमांक एकोणीसवा, महाराष्ट्र व गुजरातमध्ये नियोजन व विकासाचे एकक कशाला मानले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिल्हा परिषद यांना महाराष्ट्र व गुजरातमध्ये नियोजन व विकासाचे एकक मानले जाते. प्रश्न क्रमांक वीसवा, ग्रामपंचायती स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, विभागीय आयुक्त यांना ग्रामपंचायती व स्थापन करण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक एकवीसवा, पंचायत राज पद्धतीतील सर्वोच्च स्तरावर कार्यरत असणारी संस्था कोणती? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिल्हा परिषद ही संस्था पंचायत राज पद्धतीत सर्वोच्च स्तरावर कार्यरत असणारी संस्था आहे. प्रश्न क्रमांक बावीसवा, ग्रामसेवकाची निवड कोणामार्फत केली जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिल्हा निवड समितीमार्फत ग्रामसेवकाची निवड केली जाते. प्रश्न क्रमांक तेवीसवा, पंचायत राजमधील वरिष्ठ स्तर कोणता? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिल्हा परिषद हा पंचायत राजमधील वरिष्ठ स्तर आहे. प्रश्न क्रमांक चोवीसवा, ग्रामपंचायत सदस्य त्यांचा लेखी राजीनामा कोणाकडे सादर करतात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सरपंच यांच्याकडे ग्रामपंचायत सदस्य त्यांचा लेखी राजीनामा सादर करतात. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, खालीलपैकी पंचायत राज व्यवस्थेतील कनिष्ठ स्तर कोणता? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ग्रामपंचायत हा खालीलपैकी पंचायत राज व्यवस्थेतील कनिष्ठ स्तर आहे. हा पेपर आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि यूट्यूब चॅनलला एक नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.